श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक जण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असतील किंवा इतर ज्या सेवा आहेत त्या सर्व सेवा आपण करू शकतो. पण दरिद्रता दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी जी सर्वात प्रभावशाली सेवा मानली जाते आणि जी केंद्रातून अगदी प्रत्येक सेवेकऱ्यांनी ती सेवा करावी असा सल्ला दिला जातो, ती सेवा म्हणजे सत्यनारायणाचं व्रत. प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येक सेवेकरी हा सत्यनारायणाचं व्रत आपापल्या घरी करत असतो. पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी बरोबरच जर आपण भगवान श्री हरी श्री विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे संकल्पयुक्त 5, 7, 11, 21 या पद्धतीने जर आपण सत्यनारायण केलं तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहू लागते. म्हणजे धनप्राप्तीचे मार्ग खुले होऊ लागतात. उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालू लागतो. आपल्या पतीला, आपल्या मुलांना कामामध्ये यश मिळतं. घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर राहतो. घरातील आजारपण, भांडणं, कलह या गोष्टी दूर होऊन घरामध्ये धनधान्याची बरकत होते. असा बऱ्याच जणांचा आपला अनुभव आहे. आणि मी तर 108 सत्यनारायण व्रत पूर्ण केलेलं आहे आणि माझं 108 व्यंकटेश स्तोत्राची सेवा 108 दिवसांची ती सुद्धा पूर्ण झालेली आहे आणि ती माझी आता पुढे कंटिन्यू आहे. आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी सुद्धा आता संकल्पयुक्त हे जे सत्यनारायण आहेत ते करणार आहे. पण मी अजून हे ठरवलेलं नाहीये की 21 करायचे की 51 करायचे की परत 108 करायचे ते. आता जसं माझ्या डोक्यात येईल, जसं इंट्युशन येईल त्या पद्धतीने मी सेवा करेल. तर बघा, माता लक्ष्मीला म्हणजे पैसा आपल्या घरामध्ये स्थिर ठेवायचा असेल तर भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा करणं अतिशय गरजेचं आहे. कारण ती एकच अशी जागा आहे जी जागा माता लक्ष्मी कधीही सोडून जात नाही. ती म्हणजे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा जिथे वास असतो ती जागा सोडून माता लक्ष्मी कधीच जात नाही. म्हणून आपण भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी सेवा करायची, म्हणजे आपोआपच त्यांच्यासोबत माता लक्ष्मी येईल आणि ती त्यांच्यासोबत स्थिर सुद्धा राहील. तर आता संकल्पयुक्त हे जे सत्यनारायण आहेत ते कसे करायचे? मार्गशीर्ष महिना सुरू झाला की अगदी तुम्ही त्या दिवसापासून सुद्धा ही सेवा करू शकता, किंवा तुम्ही व्हिडिओ लेट बघितला तर तुम्ही या महिन्यामध्ये 11, 5, 3, 7, 9 या पद्धतीने सुद्धा तुम्ही सत्यनारायण करू शकता. आणि अगदी तुम्ही शेवटी शेवटी व्हिडिओ बघितला तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एक सत्यनारायण केला तरीही चालेल, कारण शेवटी आपला भाव महत्वाचा आहे. ज्या दिवशी आपण सत्यनारायणाला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. संकल्प करताना मी किती सत्यनारायण करणार आहे हे तुम्हाला त्यामध्ये बोलून दाखवायचं आहे. आता सर्वात पहिला प्रश्न येतो की सत्यनारायण हे कोणी कोणी करावं? तर बघा, कोणीही सत्यनारायण करू शकतं. अगदी तुम्ही ताई, दादा, लग्न झालेले, न झालेले, तुम्ही लग्न झालेल्या न मुली आहात किंवा तुम्ही लग्न न झालेले मुलं आहात आणि तुम्हाला वाटतं की आपल्या घरामध्ये आईला हे करणं शक्य नाही, वडिलांना हे करणं शक्य नाही, मी करू शकते का? तर हो, तुम्ही सुद्धा करू शकता. नक्कीच याचा चांगला प्रभाव आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळेल. त्यामुळे कोणीही हे व्रत करू शकतं. आता सत्यनारायण तुम्हाला वेळ नाहीये, लहान मुलं आहेत, मग कसं करायचं? जो आपला पौर्णिमेचा सत्यनारायण असतो तो आपण प्रदोष काळी म्हणजे संध्याकाळच्या वेळीच करत असतो. पण हे आता संकल्पयुक्त रोज आपण सत्यनारायण करणार आहोत, तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार म्हणजे तुम्ही सकाळी करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकता, पण दुपारी वगैरे असं शक्यतो करू नका. पण तुम्हाला वेळच नसेल तर तुम्ही करू शकता, कारण तुम्हाला सेवा करण्याची इच्छा आहे, ओढ आहे, तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. पण तुम्ही एक तर सकाळी किंवा एक तर संध्याकाळी म्हणजे प्रदोष वेळी सेवा करण्याचं ट्राय करा. आधीमध्ये केले तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये सत्यनारायण करू नका, कारण ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ मानली जाते त्यामुळे. आणि आता सत्यनारायण करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला सामान काय लागणार आहे? पिरियड्स आले, सुतक आले तर काय करायचं आहे? पिरियड्स आले तर घरातील इतर मंडळींनी सत्यनारायण केला तरीही चालेल आणि सुतक आलं तर आपल्याला सेवा स्टॉप करायची आहे आणि सुतक संपल्यानंतर तिथून पुढे आपल्याला सेवा जी आहे ती सुरू करायची आहे. सत्यनारायण करण्यासाठी आपल्याला एखादा चौरंग किंवा एखादा पाट लागणार आहे. आता आपण संकल्पयुक्त ही सेवा करणार आहोत. जे काही तुम्ही सत्यनारायण करणार आहात ते संकल्पयुक्त करणार आहात. मग रोज पूजा मांडायची, रोज उचलायची, रोज पूजा मांडायची, रोज उचलायची असं करायचं का? तर अजिबात नाही, असं नाही करायचं. पहिल्या दिवशी अशा जागेवर आपण पूजा मांडायची की पुढचे 21 दिवस, पुढचे 11 दिवस तुम्ही जो संकल्प केला आहे तेवढ्या दिवस तुम्हाला ती पूजा उचलण्याची गरज पडणार नाही. अशी जागा मोकळी बघूनच आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. आता चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावर पिवळं कापड अंथरायचं आहे. त्याच्यावर तुमच्याकडे आपल्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल तर तो सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवायचा आहे. त्याच्यासमोर सत्यनारायण भगवानांचा फोटो आपण भिंतीला चिकटवून ठेवला, त्याच्यासमोर थोडीशी आपल्याला गव्हाची रास टाकायची आहे. त्या गव्हाच्या राशीला थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं, त्यावर कलश ठेवायचा. तुमच्याकडे तांब्याचा तांब्या असेल तर खूप उत्तम, तो नसेल तर आपला स्टीलचा तांब्या असेल तरीही चालेल. त्यावर समोर स्वास्तिक काढून घ्यायचं आणि साईडला 5 रेषा काढून घ्यायच्या. तो त्या गव्हाच्या राशीवर आपल्याला ठेवायचा आहे तांब्या. त्या तांब्यामध्ये पाणी टाकायचं, हळद कुंकू अर्पण करायचं, त्याच्यामध्ये एक फूल अर्पण करायचं, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आणि त्याच्यावर आपल्याला नागवेलीची 5 पानं किंवा आंब्याची 5 पानं म्हणजे आंब्याचे डहाळे ठेवायचे आहेत. आणि दोन्ही जर तुम्हाला मिळालं नाही तर काही हरकत नाही, पण शक्यतो ट्राय करा ठेवण्याचं. त्याच्यावर 5 पानं ठेवायची आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवायची म्हणजे ताम्हण ठेवायचं.
तांब्याचं तांबण असेल तर खूप चांगलं, तांब्याचं तांबण नसेल तर आपली स्टीलची प्लेट ठेवली तरीही चालेल. आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदूळामध्ये आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जे बाळकृष्ण असतात, बाळकृष्णांची मूर्ती असते ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर आता मागे सत्यनारायण भगवानांचा फोटो झाला, त्याच्यानंतर आपला हा कलश झाला, त्याच्यानंतर आता आपण आता इकडे देवाकडे तोंड करून बसलोय, म्हणजे जिथे पूजा मांडणी केली तिकडे आपलं तोंड आहे. तर आपल्या उजव्या हाताला दोन नागवेलीची पानं ठेवायची, त्याची देठ कलशाकडे करायची आणि त्याच्यावर एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पा म्हणून. त्याच्यानंतर आता इथे आपण गणपती बाप्पा म्हणून दोन नागवेलीची पानं ठेवून सुपारी ठेवली, त्याच्या इथे परत दोन नागवेलीची पानं ठेवायची, याच्यावर एक सुपारी ठेवायची कुलदेवीची सुपारी म्हणून, आणि परत याच्या इकडे दोन नागवेलीची पानं ठेवायची, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची वरुण देवताची म्हणून. आणि सुपारी ती डायरेक्टच ठेवायची नाही, त्या नागवेलीच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर सुपारी, म्हणजे आसन त्यांना तांदूळाचं खाली द्यायचं आणि त्याच्यावर सुपारी आपल्याला ठेवायची आहे. या पद्धतीने ही साधी सोपी पूजा मांडणी. आणि अगरबत्ती, धूपदीप तर हे सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे. अखंड दिवा लावायची गरज नाही. ज्या वेळेला आपण सत्यनारायण करतोय त्याच वेळेला आपल्याला दिवा, अगरबत्ती, धूपदीप जे काही आहे ते लावायचं आहे. आता बऱ्याच वेळेला आपण सत्यनारायण करतो तेव्हा आंब्याचे खांब साईडला लावतो, तर हे आपण संकल्पयुक्त 40 असेल, 51 असेल, 21 असेल सत्यनारायण करतो त्यावेळेला खांब वगैरे लावण्याची गरज नाहीये, पण तुम्हाला अवेलेबल होत असेल तर तुम्ही लावू शकता. मी लावले नव्हते आणि आता मला इथून पुढे पण ते लावणं शक्य नाहीये, तर मी नॉर्मलच मी तुम्हाला जशी पूजा मांडणी सांगितली त्या पद्धतीनेच मी पूजा मांडणी करते आणि आपली सत्यनारायण पूजा जी आहे ती करते. आणि यामध्ये सर्वात महत्वाची अजून एक गोष्ट लागते ती म्हणजे सत्यनारायण कथेचं पुस्तक, ज्यामध्ये 5 अध्याय असतात. हे पुस्तक सत्यनारायण व्रताचं तुम्ही आपल्या केंद्रातलं सुद्धा घेऊ शकता. तुमच्या आजूबाजूला कुठे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तिथून तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्ही बाहेरचं जरी पुस्तक घेतलं, आता माझ्याकडे दोन्ही पण आहेत, जिथे बाहेर पूजा साहित्य मिळतं, ग्रंथ भांडार आहे, तिथून तुम्हाला मिळून जातं, ते तुम्ही घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही. शेवटी आपला भाव महत्वाचा आहे. आता ह्या ज्या तीन सुपाऱ्या आहेत समोर, गणपतीची, कुलदेवीची आणि वरुण देवताची, त्याच सुपाऱ्या जेवढा आपण सत्यनारायण करणार आहोत, संकल्प करणार आहोत, तेवढ्या त्याच सुपाऱ्या वापरायच्या. कलशामध्ये जी सुपारी 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे तेच आपण ठेवायचं आहे, ते काही चेंज करायचं नाहीये. आता जे आपण कुलदेवी किंवा गणपती आणि वरुण देवतेची जी सुपारी ज्या नागवेलीच्या पानावर ठेवलेली आहे आणि कलशावर जी नागवेलीची आपण पानं ठेवलेली आहेत तर ती कधी बदलायची? तर मी बघा प्रत्येक 3-4 दिवसाला किंवा 5 दिवसाला ही जी पानं आहेत ती बदलत होते. म्हणजे 4 दिवस ही पानं अगदी टवटवीत व्यवस्थित राहतात, पण 5व्या दिवशी थोडीशी कोमेजल्यासारखी वाटतात. तर दर 5 दिवसांनी किंवा दर 4 दिवसांनी किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज बदलली तरीही चालतात, असं काही नाही. मी 4-5 दिवसांना बदलत होती ते, कारण तेव्हा मला ते अवेलेबल होऊ शकत होते. तर तेव्हा आपण ती पानं बदलायची आहेत. सुपारी उचलायची, त्याच्यावरचे तांदूळ काढून घ्यायचे, त्याच्या खाली परत दुसरे 2 पानं ठेवायचे, परत त्याच्यावर तांदूळ आणि त्याच्यावर सुपारी, जशाच तसं ठेवायचं. आणि ज्या वेळेला आपण कलशावरील पानं बदलणार आहोत त्यावेळेला कलशातील पाणी सुद्धा आपण चेंज करायचं, नवीन पाणी त्याच्यामध्ये भरायचं, त्यानंतर नवीन पानं त्याच्यावर ठेवायची आणि सुपारी 1 रुपयाचं नाणं जे आपण सुरुवातीला टाकलेलं आहे तेच टाकायचं आहे. या पद्धतीने काहीही कन्फ्युजन नाही. आता सत्यनारायण कसं करायचं, तुमच्या वेळेनुसार तुम्ही सत्यनारायण करायला बसले तर सुरुवातीला गणपतीला स्नान घालायचं, म्हणजे गणपती स्वरूप जी सुपारी आहे त्यांना स्नान घालायचं, नंतर कुलदेवीच्या सुपारीला स्नान घालायचं, नंतर वरुण देवतेच्या सुपारीला स्नान घालायचं. अगदी 5-5 पळ्या गणपतीला घालताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः आपण स्नान घातलं, पुसली, जागेवर ठेवली, हळद कुंकू वगैरे वाहिलं, धूपदीप वाहिलं आणि थोडासा साखरेचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर कुलदेवीला स्नान घातलं, ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः, सेम ठेवलं, साखरेचा नैवेद्य दाखवला. परत वरुण देवांना स्नान घातलं, ओम वरुण देवताय नमः, ओम वरुण देवताय नमः, सेम स्वच्छ करून ठेवली, साखरेचा नैवेद्य दाखवला. हे रोज करायचं आहे. त्यानंतर आपला सत्यनारायण भगवानांचा जो फोटो आहे तो काढायचा, स्वच्छ पुसायचा, त्यांना टीका, त्यानंतर अत्तर वगैरे जे काही आहे हार फुल ते लावून घ्यायचं, जागेवर ठेवायचा. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची, त्यांना स्नान घालायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून त्याच्यावर अभिषेक करायचा, स्नान घालायचं, स्वच्छ पुसायची, परत त्या तांदळामध्ये त्या ताम्हणावर आपल्याला ठेवायची, त्यांना टीका, धूप दीप सगळं फुल वगैरे सगळं दाखवायचं आहे. आणि रोजच्या रोज जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य दाखवला तर खूप उत्तम, पण रोज शिऱ्याचा नैवेद्य शक्य नसेल तर रोज फक्त साखरेचा नैवेद्य दाखवायचा, कोणत्याही फळाचा नैवेद्य दाखवायचा, काही मिठाई असेल तर मिठाईचा नैवेद्य दाखवायचा. आणि तुम्हाला जर हवं असेल तर प्रत्येक गुरुवार गुरुवार तुम्ही शिरा बनवून त्याचा नैवेद्य दाखवू शकता, रोज जर शिऱ्याचा नैवेद्य शक्य नसेल तर अशा वेळेला. आणि मग आपल्याला ते जे कथा आहे त्याच्यामध्ये 5 अध्याय आहेत, ते 5 अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर आपल्याला जी आरती आहे सत्यनारायण भगवानांची, सुरुवातीला गणपतीची आरती, नंतर सत्यनारायण भगवानांची आरती जी की त्या पुस्तकामध्ये शेवटीला दिलेली असते तीच आपल्याला आरती करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपलं आसन जे आहे ते आपल्याला सोडायचं आहे. जो आपण दाखवलेला नैवेद्य आहे, जो काही असेल, साखर असेल, फळ असेल, शिरा असेल, तो आपण घरातील सर्वांनी खायचा आहे. या पद्धतीने आपल्याला रोजच्या रोज या मार्गशीर्ष महिन्यामध्ये संकल्पयुक्त 5, 7, 11, 21, 51 या पद्धतीने सत्यनारायण जे आहेत ते करायचे आहेत. आता 51 सत्यनारायण शक्य नाही, 21 पर्यंत जे आहेत आपण सत्यनारायण करू शकतो किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे दिवस आहेत तेवढे दिवस आपण तेवढे सत्यनारायण केले तरीही चालेल, काहीही हरकत नाही. ती पूजा जी आहे जशास तशी ठेवायची. मी अगदी स्पष्ट भाषेमध्ये व्यवस्थित तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही सत्यनारायण करू शकता आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंच्या चरणी आपली जी सेवा आहे ती तुम्ही रुजू करू शकता. श्री स्वामी समर्थ.